चला, आता आम्ही चाललोय पनवेलला.
अगं थांब, वरणी बिरणी नीट घेऊ दे. तरी का अशी?
आमची नाटकं आहे काही. चला, आता आम्ही चाललोय पनवेलला खास भाऊबीजेची शॉपिंग करायला. आणि दुकान माहिती नाही, पण आता कुठल्या दुकानात जायचं बघू आता.
बोल बोल बोल.
आम्ही तिघी जण, ही माझी जाऊबाई आणि ही माझी ननंदबाई म्हणजे काकाची मुलगी. तर चला आता ही बघा.
अशी दाखव ना मोठं. Hi guys.
तर
बाय बाय बी झाला.
बबल्या कुठं गेलास? आमचा बबल्या आलाय.
ही आमच्या समोरला येणारी नसतरी. नाही आले.
बनवती.
नसतरी नसतरी डबा आहे बघ भाकरीचा, नाही तर
तर बघूया, आता साड्या आणायला चाललोय.
नेहमी आडवा येणार हा.
अजून पण नाही जास्त, सावटच आहे.
आई कालवण घ्या, वलू नको. काला तू तिचा कालवण आहे बघ.
काल ऊन नाही आज पण बघ.
आगा पाहिजे तो आणि दाखव.
कालचा मंगळवारचा मार्केट नाही सोडला, आजचा गुरुवारचा मार्केटला चालले का काय समजत नाही.
कालची मंगळवारच्या बाजारला गेलोच नाही. हो नाही, पनवेलला चाललोय आज.
हा एक मार्केट सोडू नका त्यांचा दिवाळी होईपर्यंत. हो
सोरतच नाही त्यांचं मार्केट.
पनवेलला काय साडीला चालले बघा
हो, साडे आणायला.
आम्हाला बोलले तर आम्ही जाऊ.
मग चला या, थांबतो.
चला आता चालू स्टँडवर, चालत चालत गावातून जायला लागेल. चला या या पटापट. आणि दोन पिशव्या पण आणल्या, म्हणजे सामान. मग तिने की बोलली, तूच बोललीस नाही, पिशव्या घेऊन घेतल्या.
तुम्ही उलट मोठी घ्यायला पाहिजे होतीस का, एकत्रच टाकले असते सारे. एवढे पिशवी मिळवायला लागले.
दोन आणले मी, म्हणजे मोठे, म्हणजे बरे आहे.
देईल तो मोठे पण देते नाही का?
कुठले दुकान जायचं आहे?
इकडून चल. बारकुंडी दाखव आपली.
चला आता तुम्हाला आमची बारगोंडी दाखवते, अजून आली नाही, दाखवते तर नक्कीच. आणि आपली व्हिडिओ कशी वाटेल ती नक्की शेवटपर्यंत बघा आणि सांगा कमेंट्स करून. आता आलो बारगोंडीपर्यंत आणि दाखवते आमची बारगोंडी कशी आहे.
शिया काय
आणि एकदम असं घाण झालेलं आहे ना बघा, म्हणजे इथून अंगणवाडीची लहान मुलं जातात.
येते मग साफ करायला.
आणि इकडे बघा काय रस्ता आहे, पुन्हा रस्ता दाखवते मी तुम्हाला. इथून सर्व लहान अंगणवाडीची मुलं जातात इथून. आणि आज तर कमीच आहे घाण, पण नेहमी भरपूर असते घाण. इकडे बघा नल आज घालवलेत, म्हणजे आत्ता नल घालवतात त्याच्यामुळं कमी घाण आहे.
नल गेल्यामुळे घाण कमी.
इकडे बघा लई घाण बाबा. आई
आता निके घाला.
हा पनवेलला चाललोय
फोन आलाय.
आता, भाने पनवेलला जातपर्यंत फोन लावते.
यस पर्यंत होता.
आणि पनवेलला जायचं अचानकच बेत झाला, असं काही नाही की अगोदरच ठरवलेला, अचानकच बेत झाला आमचा पनवेलला जायचा.
हॅलो, कुठं पाहिजे तुम्हाला रिक्षा?
इकडचा रस्ता चांगला बघा.
पण ते पेन आहे. हो, नंबर दुसरा
आणि आज ऊन पण नाही आणि त्याच्यामुळे जरासं बरं वाटतंय, ऊन नाही. आणि ऊन असतं तर बाबा लय बेकार अवस्था झाली असती. आत्ता चाललो आहे मी स्टँडवर. पनवेल बस चालूच असतात. काय ग?
अरे मी बोलते पोरगा.
आम्ही अगं पनवेलला चाललो.
हो, साड्या ना.
हा, आम्ही पनवेलला चाललो. काय गेलेला?
गर्दे जाम होईल.
9:30 चालू. हा, बघू आता
हॅलो. अरे दुकानावर.
9:30ला, बघू आता 9:30ला आले हो तुम्ही जाऊन.
हो, गर्दी जाम आहे. अरे चालेल ना, चालेल नाही, पैसे लागतात.
चला आता स्टँडपर्यंत जातो. ऊन नाही पण गरमी पण भरपूर आहे. सगळा धुरला. एक टेम्पो काय याला बोलतो ट्रेलर नाही, अख्खा धुरला उरवत गेलाय. आणि नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि कशी वाटते हे पण सांगा कमेंट्स करून. आता आमचा बस स्टँड येईल. हे बस स्टँड इकडे बघा, चाललोय आता बस स्टँडवर. पनवेल गाड्या काय लागलेल्याच असतात. आता बसलो स्टँडवर. गरमी पण करते जास्त, जाम गरमी करते बाबा. हा 10 मिनटं झाली तरी का बसचा पत्ता नाही ना, आत्ता नाही ना पत्ता नाही. कधी यावाची बस?
घाम पुसून दाखव पहिले, घाम पुसून दाखव.
घाम नाही आला पण घाम पुसून दाखवते. सगळी स्टँडवर बसली. तर बसही नाही. तो तोंडा बघा सगळ्यांची.
बघण्यासारखे.
आयो बघ, आयो आयो.
कुठले कुठं चालले तर.
झूम नाही होय ग, झूम झाला तर बरं. आयोच्या गोष्टी. हा बाबा, डोकऱ्यांची भाषा. बस आलेली पण काय आम्हाला थांबवली नाही. आता बघ गर्दी होती बाबा, तोंडा बघूनच थांबवली नाही नक्कीच.
तोंडा बघून थांबवली नाही.
आता
जा पूछ क्या.
बघू दुसरी बसची वाट. तोंड बघा निकीचा. आता बस भेटली, आता चाललो पनवेलला.
कसा थांब. पिशवी ठेवते इकडं एक तिथे ही साहेबा.
साहेबासारखी नाही अगं, या दिवस ना बाबा. विंडो भेटली.
अगोदर ते सीटवर बसलेलो, पण आता एक जण दोघ जण उठलं, त्याच्यामुळे आम्ही आलो. ही बघा तिघी.
पार्सल लाव पार्सल.
थांब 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 थांब, तू यो स्टँडवर.
अगं बाई,
हा ये आता. आता हे बघा तिघी जणी दोन सीटवर तिघी जणी बसले. आणि बाकी हा बाबा दम कोंडल बाबा, तिघी जणी दोन सीटवर तिघी जणी आणि बायका बघा किती बाबा बसले
त्या पण कसल्या कसल्या
मजबूतदार. हा आमचा कारपडा दिसते का तुम्हाला?
मोबाईल पाहिजे तर दिसल, सगळं दिसल.
बाबा दिसते काय? दिसते तेवढंच घ्या. हे बघा
तिकीट ठेवला नाही ना,
हा बसला, पण 10-15 मिनिटं थांबायला लागला.
नाही तर टाका बिका ते घेशील.
बाबा आमची भरणची भूता आणि आम्ही लय बेकार. घरातले पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेन मुला मिलांच्या काम असतात बाबा.
मोठे माणसांसकट
मोठे माणसांसकट सगळी अरी आहेत आमच्या घरात फुल. आणि व्हिडिओ बघशील तेव्हा तर बहुत शोध काय खरंच आहेत आणि एकदम मजा मस्तीमध्ये सगळे असतात, मजा येते भारी.
मला वाटलं पोरा काय बोलता माहितीये, लहानपासून ते मोठ्यांपर्यंत आपणच माहिती
कोण कोण कोण
मोठ्यांसकट लहानांपर्यंत सगळी कशी माहिती.
मी नकलच आहे फुल मोठे पासून लहान.
पिशवी देच बरोबर लावतो नाही तर.
फोन लाव दीदीला, उडीशा देव काय आवतून. आई बाबा
मी ते काय म्हणते,
मारतून ठार
भाऊबीजाची भेट देते वाटतं ड्रायव्हर आपल्याला. नाही म्हणून त्याला विचारलं हो कधी येते काय.
बनशी बसलेले नाही
दम कोंडवला माझा याई दोघी.
बाई, मी तरी बघ उरुशी दागण बसलोय.
मी तो बारकोशी पोर चवलीची
चवलीची शिवी काय करायचं असू दे, घ्या आता कसं ऍडजस्ट करून घ्यायचा बाई. आता ऍडजस्ट करणं आहे, सवय करणं आहे तुला.
सवय करायची.
लाजते बघ, लाजते.
आम्ही नाही तर कोण घेईन सांभाळून. आमचा आहे तो आम्हालाच भोगला पाहिजे.
वा
तो भोगाला येते,
हो बाबा
भोगाला येते.
बाबा हवा एकदम भारी.
बघून गेलाय ना
हा बाबा म्हणून ती जरा लाजते. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच शेअर करेन.
पण आम्हाला सांगून नाही गेली,
हा सांगायचं नसतं.
सांगायचं नसतं.
पारा पाडा
आल्यावर सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांना बोला करून. नाही नाही, 2 दिवस झोपली होती ती. आम्हाला लक्ष पण नव्हती.
आली तर नाही लावतो.
आली नाही 2 दिवस. मी तेच बोलतोय, त्यांना वाटलं असेल काय मी 2 दिवस आलोच नाही. दोघी पण आलो.
ते आम्ही उचलला ते 11 वाजता रात्री होते तुम्हाला.
कशी टाकली
बाई आली ना, बाई बोलते की समोसा पण का चालू.
आणि रात झाली होती 10:30 वाजता.
बारा काढा.
ते पिशवी लावतून दे.
पिशवी देऊ का हिच्या आवतून? बाबा, पनवेलमध्ये त्याच्यात उतरलोय. पनवेल.
दमलीच बस मध्ये बसून.
दमली बस मध्ये. तिला फक्त दुकानाशी पाहिजे होती बस.
उरण लागले.
आता 5 वाजेपर्यंत असतं काय?
उरणला जावं.
आता इथून कुठं ऑटो पकडायला लागल.
नको, ऑटो नाही, स्वतः.
50 रुपये काय? नाही, मग इशा चालत जाऊचा काय? चला, आता चाललो मार्केटमध्ये चालत.
यशाने इच्छा हात टाकून मला.
कहाँ से आते हैं ये?
विजय विजय घेऊ का इच्छा?
हा, घे दिवाळीला.
चल.
काय काय पाहिजे हिला? काय खूप घाई झाली आहे साड्या घ्यायची.
साड्या बघू आता, कसले कसले भारी भारी साड्या भेटतात. माझी जाऊबाई लगे जरा, जाऊबाईला लई बोलते बाबा.
बाबा.
बाबा, आता काय दुकान आहे. चला, भेटू आता.
आता कंदील.
कंदील कोणाला पाहिजे असेल? विचार विचार.
कोणाला पाहिजे असेल तर सांगा मोनिका वहिनीला.
हो, नाही नाही हा मी नाही.
ती फ्री फ्री देणार आहे दिवाळीचा बोनस म्हणून.
हेल्पर आलो त्या बस स्टँड वरशी चालत आम्ही आलो मार्केटमध्ये. हा नेहमीचा मार्केट लागते ना?
वडाखाली. वडाखाली आलोय, वडाखाली.
वडाखाली, हां हां, पनवेलच्या वडाखाली आलो. बाबा, चालून चालून घाम निघलाय.
पब्लिक पण भरपूर आहे.
आणि जाम भारी भारी वस्तू असतात. फर्स्ट टाइम मी आलो, तुम्हाला माहिती नाही, पण फर्स्ट टाइम आलो.
आता सुरुवात करूया कुर्त्यापासून.
मस्त आहे काय? हो.
साड्या.
आता नको साडी तर बघा, साड्या बघा. याच्यामध्ये
कुवरमध्ये.
का?
कुवर साडी, कुवर साडी.
कुवर साडी सेंटर.
अंगावर घालतो का समजत नाही बघ तरी.
मेंटल.
होय. पण आता झोंबे.
जास्त झोंबे आता. बाबा.
जिथं जाऊ तिथं राडा करून येऊ.
अशा आम्ही आहोत. आज जास्त भरलाय.
आता दीपावलीचा सीझन चालू झालाय म्हणून.
या आलेल्या यांची सेकंड टाइम आहे, मी फर्स्ट टाइम आलोय. आता बघू काय काय भेटते. चांगल्या तर दिसतात वस्तू सगळ्या
भेटेल सगळा, फक्त आपल्याला आवडायला पाहिजे.
आणि त्याचं बजेट पण लागते, कारण आपण कुठे जाताना काही हलक्या हाताने जाऊ शकत नाही. पैसा बोलते पैसा. काय साडी
तर बघ, रॉंग साईडून आलो आपण.
म्हणून एवढा हलपडा घालायला लागला.
यांना जर साडी पसंत ना आली तर मी घरी निघून जाईल. या नेहमीच्या नेहमीच्या अशाच करतात, साडी घ्यायला येतात आणि साडी पसंत करत नाही.
एकटीच जाईल, एकटीच. मस्त वाटतं नाही साडी? ते दाखवू का?
फटाके वगैरे भरपूर आहेत.
बाबा साडी बघ, याची दाखव ना समोर साडी किती भरलेली आहे बघ दुकान. चला ना, येणार नाही. तुला कट करून दाखवला नंतर बघू. चला. काय ग, बरी आहेस काय?
बापरे, काही गर्दी. शेवपुरीचा तर मस्त वास सुटला आहे.
फुल गर्दी फुल. हे आपण मस्त वाटलं.
लेडीज मार्केट गाजव.
बाबा साड्या.
यो छोटू कुठे तो काय त्याचा भरोसा नाही.
छोटू छोटू यो छोटू हरवली तर भेटायची नाही इतके गर्दी. साड्या तशा मस्त लावल्या भारी भारी. बाबा जाम गर्दी इकडे बाबा. थांबा एक मिनिट. आता परत जाऊ बाई गेली साडी आणायला, कारण तिने घेतले आहेत अगोदर आणि परत ती गेली आणि आता आम्ही इथे बसलोय. खाली खरेदी आमची बघ. खाली पण ठेवलं आणि बसलो जरा आराम घेतला. काम पण भरपूर आले आता. आणि तुम्हाला पब्लिक पण दाखवते किती आहे, भरपूर. भाईला एवढा टाइम लागतोय, नक्कीच आतमध्ये गेले. बाबा आता जाम गर्दी करायला लागली.
तिला घेतात हे असेल.
ती तिथं घुसमट होती ना, तिथं गेली असेल.
कुठली साडी आवडली?
इथं तर आपण गार्डन मध्ये खाली या.
काय आहे?
चला, या का इथं?
तुला का तिला सांगा पण तिला येऊ दे. फायनली आमची खरेदी झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय घरी आणि शॉपिंग दाखव. इकडं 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 इकडे.
गाड्या.
बेकार बेकार अवस्था आणि बेकार अवस्था झाली. आता खायला बस मंचुरियन. भारी काय, एकदम भारी. तर फायनली घरी आलेलो आहोत आणि आम्हाला आज व्हिडिओ शूट करायला भेटला नाही, कारण गर्दी भरपूर होती. तर मला घे घे केला आणि जाम बेकार असं झालं आणि गर्दी
बा दमलू दमलू. आणि स्टँडिंग मध्ये आलो बस मध्ये. ही बसली हा.
आणि मी बसलो बाबा, मी पुढं गेलो, पुढं होते त्या उतारले लवकरच, लगेच उतारल्या, बसलो मी. आणि एवढा मार्केट भरलेला, बाबा बाबा, पिशव्या संभवलो का व्हिडिओ करू. चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आणि व्हिडिओ कसा आवडला हे नक्की सांगा म्हणून. बाय.
बाय.